नमस्कार. मंथनच्या या भेटीसाठी नेहमी येतो आणि नेहमी आपण मंथनच्या माध्यमातून सामाजिक चर्चा करतो. सामाजिक चर्चा असते ती सामाजिक विकासासाठी आणि विकास म्हणजे नेमका काय हा प्रश्न नेहमीच सगळ्यांना प्रश्न अनुत्तरित करतो. परंतु या चर्चा विमर्शाच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना कुठेतरी उकल फुटावी आणि सामाजिक प्रश्न निवळावे या संदर्भातून आपण या मंथनची सुरुवात केलेली आहे. परंतु या मंथनच्या माध्यमातून आज एक नवीन उपक्रम सुरू करतोय आणि उपक्रम सुरू करताना एक अशा व्यक्तिमत्वाचं तुम्हाला व्यक्तिमत्वांशी चर्चा करताना तुम्हाला सामाजिक प्रश्नांची आणि सामाजिक उद्दिष्टांची जी उकल होणार आहे, सामाजिक चेतनेला एक नवी उभारणी मिळणार आहे आणि याच्यातून सामाजिक दायित्वाला आपली काय जबाबदारी आहे ह्याच्यातून हे प्रेरित होणार आहे. ह्याच्या संदर्भातून ज्या ज्या व्यक्तिमत्वाला कसल्याही परिचयाची गरज नाहीये, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि न्यायिक विभागात काम करत असताना म्हणजे न्याय क्षेत्रात काम करत असताना त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वानं या सामाजिक चेतनेत आणि सामाजिक प्रतिष्ठा जी निर्माण केली असे ॲडव्होकेट अजित देशमुख साहेब आपल्या सोबत आहेत आणि आज त्यांच्याशी सहकार आणि मल्टीस्टेट या संदर्भातून आज आपण चर्चा करणार आहोत की ज्याच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रामध्ये आज जशी बीड जिल्ह्याची अवस्था झालेली आहे, महाराष्ट्राची अवस्था झालेली आहे, त्या अवस्थेला कशा पद्धतीने आपल्याला कलाटणी देता येईल आणि हे प्रश्न कसे निवडता येतील या संदर्भातून आज त्यांचा दृष्टिक्षेप आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर नमस्कार, मंथनमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार सर.
साहेब, एक प्रश्न मला नेहमी पडतो की पंजाबराव देशमुखांनी 1920 साली जी सहकार चळवळ निर्माण केली आणि त्या सहकार चळवळीच्या माध्यमातून जो विकासाचा एक आलेख तयार केला होता, परंतु आज जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर ही सहकार चळवळ ज्या पद्धतीने झपाट्याने वाढायला पाहिजे होती पण ती वाढली नाही किंवा कर्नाटक आणि गुजरात या दोन्ही राज्याचं जर समीकरण बांधलं किंवा यांचा तुलनात्मक अभ्यास केला तर आज महाराष्ट्राची परिस्थिती त्या स्तरावर येत नाही, याचं प्रमुख कारण काय?
ज्या वेळेला सहकाराची स्थापना झाली तर इतिहास जर पाहत गेलो तर आपण तर आपल्याला असं दिसतं की छत्रपती राजर्षी शाहू महाराज, पंजाबराव देशमुख याच्यासारख्या दिग्गज दिग्गज लोकांनी सहकार चळवळ राबवण्याचे सूत्र हाती घेतले. आणि हे सूत्र हाती घेत असताना त्यांनी एक असा विचार केला की सभासदांनी सभासदांसाठी आणि जनतेसाठी एक संस्था निर्माण करायची आणि जनतेच्या विकासासाठी एकत्र यायचं आणि लोक चळवळीतून सहकार क्षेत्र वाढवायचं. सुरुवातीला मोठ्या प्रमाणात सहकार क्षेत्राची वाढ झाली, परंतु परिस्थिती जसजशी बदलत गेली तसतसं सहकार क्षेत्र थोडं तोट्यात येत गेलं आणि तोट्यात आणण्यासाठी काही ठिकाणी संचालक मंडळ देखील कारणीभूत होतं. आपण दुसरी दुसरी जर बाजू पाहायची झाली तर सहकाराच्या माध्यमातून काम करत असताना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी किंवा ग्रामीण भागातील परिवर्तनासाठी आर्थिक कणा म्हणून जर पाहिलं गेलं तर ते सहकाराला पाहिलं जातं. आणि दुसरी गोष्ट अशी की राष्ट्रीयकृत बँका जवळ जे आहे, आज जर त्यांची परिस्थिती पाहिलं तर ते सामान्य लोकांना जवळ उभं करायला देखील तयार नाहीत. त्याच्यामुळे सहकाराचं जे महत्त्व आहे ते कायम राहणार आहे, परंतु त्यात काही सुधारणा देखील आता झाल्या पाहिजे.
सामाजिक क्षेत्रामध्ये हे सहकार हा भावना जी तयार झालेली ही तर फक्त महाराष्ट्रापुरतं नाही तर जागतिक स्पर्धेमध्ये सुद्धा जपान, चीन आणि इंडोनेशियासारखे देश किंवा इस्रायलसारखे देश आज व्यापक स्वरूपात या सहकाराचा मूलमंत्र स्वीकारून जी म्हणजे सचोटी, समृद्धी आणि सबुरी या तीन शब्दांनी सहनशीलता या चार वाक्यांचा वापर करून जी विकासाचा आलेख तयार करतायत. परंतु आजच्या काळामध्ये जे मराठवाड्यातली जी परिस्थिती आहे सहकाराच्या संदर्भात, कारण की ज्या व्यापकता मराठवाड्यात पाहायला पाहिजे किंवा व्यापकता पसरली पाहिजे, ती पसरण्याचं मूळ नेमकं मूळ कोणता असं कारण आहे की जे व्यापू शकली नाही किंवा सामाजिक क्षेत्रात त्याचा नीटपणे सहकार पोहोचवता आला नाही?
आज जर आपण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर ती परिस्थिती अशी आहे की पश्चिम महाराष्ट्र सहकारात आघाडीवर आहे, कारण त्या ठिकाणी सहकाराचा खरा वापर करण्याचा तिथं प्रयत्न केला गेला. परंतु मराठवाड्याची जर परिस्थिती पाहिली तर आजच नाही तर 15-20 वर्षापूर्वी औरंगाबादची DCC bank असेल, नांदेडची बँक असेल, उस्मानाबादची बँक असेल किंवा बीडची बँक असेल, ह्या 15-20 वर्षापासून ह्याला घरघर लागलेली आहे. आणि ही जी घरघर लागलेली आहे ह्या घरघरीच्या माध्यमातून अनेक पतसंस्था बुडाल्या. अनेक ठिकाणी सेवा सहकारी सोसायटी ज्या आहेत की ज्या शेतकऱ्यांना दारात जाऊन कर्ज देत होत्या, शेतकऱ्यांना आजपर्यंत असं कर्ज मागण्यासाठी गाव सोडायची गरज पडत नव्हती, दारात जाऊन सेवा सहकारी सोसायट्या कर्ज देत होत्या. आपल्या जिल्ह्यात जवळपास 750 सेवा सहकारी सोसायट्या होत्या, आज त्याची संख्या मला वाटतं 550पर्यंत आलेली आहे, मग त्याची संख्यासुद्धा कमी झालेली आहे. ही जी घरघर लागत गेलेली आहे त्याच्यामुळे सहकार क्षेत्र थोडं मागं आलेलं आहे. याच्यातला एक मुद्दा की ज्या सोसायट्या, सेवा सहकारी सोसायट्या ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या दारात जाऊन कर्ज देत होत्या, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे दारात कर्ज मिळत होतं त्याला गाव सोडावं लागत नव्हतं. आज जर परिस्थिती पाहिली तर सिबिल आहे का, अमुक आहे का, राष्ट्रीयकृत बँका त्यांना जवळ देखील उभं करायला तयार नाहीत. आणि त्याच्यामुळे हे सहकारातलं जे मूळ आहे <clears throat> ते मराठवाड्यात राबवण्यात इथले पुढारी अपयशी ठरल्याचं दिसत आहे. पण सगळीकडेच असं म्हणता येत नाही, बऱ्याच ठिकाणी सहकार चांगलं देखील आज काम करतो.
सहकाराच्या माध्यमातून अजून खूप काही संकल्पना आहेत की ज्या जसं समजा ग्राहक भंडार आहेत, सहकारी दूध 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 संकलन केंद्र आहेत, जवळपास मुद्रणालय आहेत. अशा व्यापक स्वरूपात सहकार परिस्थिती पसरलेलं असताना मराठवाड्यात जेणेकेने आपल्याला पाहायला जर मिळतं की एकतर मराठवाड्याचा सगळ्यात मोठा जो भर आहे तो पतसंस्थेवर आहे किंवा मल्टीस्टेटवर आहे. आणि या पतसंस्था आणि मल्टीस्टेट ह्याच्यातला नेमका फरक काय आणि मल्टीस्टेट आणि पतसंस्थेच्या माध्यमातून मराठवाड्याचा विकास तुम्ही कशा अपेक्षित धरता?
तसं पाहिलं तर सहकाराच्या माध्यमातून जो पतपुरवठा केला जातो तो पतपुरवठा करत असताना नव्या उद्योजकांना पुढे येण्याची संधी मिळते. राष्ट्रीयकृत बँकेकडून आपण कर्ज घ्यायला गेलो तर त्यांच्या सगळ्या अटी आणि शर्ती पूर्ण करता करता नाकी नऊ येतात. पण सहकार क्षेत्र असं आहे की काही कमतरता जरी असेल तर उद्योजक उभं करण्यासाठी त्याला मदत करू शकते. आणि आजपर्यंत ज्याचं सिबिल खराब आहे, सिबिल तर आता पाहिलं जातं, पण ज्याची आर्थिक परिस्थिती नाही किंवा 10 लोक एकत्र आले, त्यांनी सहकारी संस्था स्थापन केली, त्यांना बॅकग्राऊंड काहीच नाही, अशा लोकांना देखील सहकारानं मोठ्या प्रमाणात उभं केलेलं आहे. हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. कोट्यवधी अब्जावधीचे जे धंदे आज दिसतात सहकारातले ते सुरुवातीला कमी पैशात त्यांनी चालू केलेले आहेत. <clears throat> आणि त्या बँकांना देखील माहीत होतं की कमी पैशातले नवखे लोक आहेत, पण ते सहकारने उभे केलेले आहेत. आज जर परिस्थिती पाहिली तर दोन बँकांमधली जर तुलना करायची जर झालं आपल्याला तर राष्ट्रीयकृत बँकांची आणि सहकाराची परिस्थिती थोडी वेगळी आहे. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये भ्रष्टाचार नाही असं म्हणता येत नाही, कारण तिथं देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. एक एक शेतकऱ्याचा 20-20 वेळेला पीक विमा भरून घेणाऱ्या राष्ट्रीयकृत बँका देखील आहेत. त्याच्यामुळे आज तिथली परिस्थिती चांगली अशातला भाग नाही. आणि त्यांचं वरचं जर नेटवर्क पाहिलं तर कर्ज बुडवणाऱ्याची संख्या सहकारात कमी आणि राष्ट्रीयकृत बँकेत मोठे मोठे आकड्याची आहे. ही झाली ते राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी संस्थांची तुलना. आता जर सहकारी नागरी सहकारी बँका, नागरी सहकारी पतसंस्था आणि मल्टीस्टेट यातला जर समन्वय आपल्याला पाहायचा असेल तर या बँकांचे कायदे जरी वेगळे असले, मल्टीस्टेट संस्था मल्टीस्टेट कायद्याप्रमाणे चालतात, त्यांचा कायदा केंद्र सरकारचं त्यांच्यावर नियंत्रण आहे. आणि नागरी सहकारी बँका आणि नागरी सहकारी पतसंस्था याच्यावर नागरी म्हणजे महाराष्ट्र शासनाचं त्याच्यावर नियंत्रण आहे. ह्या दोन्ही संस्थांमधला फरक हा आहे की मल्टीस्टेट बँकांवरचं नियंत्रण केंद्राचं असल्यामुळं त्यांचं नेटवर्क, त्यांचे अधिकारी राज्यस्तरावर जिल्हास्तरावर नाहीत आणि नागरी बँकांचे जे अधिकारी आहेत ते थेट तालुका स्तरापर्यंत येतात आणि गट सचिवाच्या माध्यमातून हे अधिकारी थेट गावापर्यंत पोचलेले आहेत. गट सचिवाला देखील सचिव असल्यामुळं आणि शासनाने नियुक्त केलेलं असल्यामुळं त्याला आपण अधिकारी समजायला हरकत नाही, ते अधिकारी आहेत. त्याच्यामुळं ते नेटवर्क थेट खेड्यापर्यंत पोचलेले आणि मल्टीस्टेटचं नेटवर्क आज देखील राज्यात त्यांनी ज्यांना आदेश दिलेले आहेत की अमुक काम करा तेवढ्यापुरतंच त्यांचं कार्यक्षेत्र मर्यादित आहे. केंद्रीय निबंधकाच्या आदेशाव्यतिरिक्त दुसरी कुठलीही यंत्रणा मल्टीस्टेट बँकांच्या संबंधात कार्यरत नाही.
सर, एकंदरीत आज पाहिलं तर महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा आता जो डोकेदुखी हा विषय होत चाललेला आहे. मल्टीस्टेटच्या संदर्भातून किंवा ज्या वित्तीय संस्था आहेत की ज्यांना कुठेतरी एक दिल्लीसारख्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं किंवा बाहेरचे नेटवर्क दाखवून त्याचं रिस्ट्रिक्शन करणं आणि सामाजिक परिस्थितीमध्ये द्वंद्व निर्माण केलं. जसं आज बीड जिल्हा होरपळतोय आणि बीड जिल्हा जो होरपळतोय तो 4 मल्टीस्टेट किंवा 5 मल्टीस्टेटच्या माध्यमातून नाही, तर याच्या अगोदरही 15-20 आज मल्टीस्टेट या बीड जिल्ह्यातून आपल्या मल्टीस्टेटला कुलूप लावून निघून गेले. परंतु आज जी परिस्थिती सर्वसामान्य माणसाची झालेली आहे, ज्ञानराधाच्या माध्यमातून म्हणा, साईराम मल्टीस्टेटच्या माध्यमातून म्हणा, किंवा मास जिजाऊच्या माध्यमातून म्हणा, किंवा मातोश्री या मल्टीस्टेटच्या माध्यमातून म्हणा, की ह्याच्यातून जो सगळ्यात मोठा प्रश्नार्थ चिन्ह आहे की आज त्यांचे कुलूप लावणं हा सगळ्यात उत्तम पर्याय होऊ शकतो का, की यांच्यावर केसेस दाखल करणं हाच प्रमुख म्हणजे याच्याचा निवाड्यासाठी प्रश्न उत्तर मिळू शकतं का केस दाखल केल्यानंतर?
आता हे तुमचे दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. एक तर गुन्हा दाखल केल्यामुळे काय होऊ शकतं का आणि दुसरं कुलपं लावल्यामुळे काय होऊ शकतं. तर गुन्हा दाखल केल्याची एक 2-3 उदाहरणं जे माझ्यामुळे गुन्हे दाखल झाले होते, त्यामध्ये बीड जिल्ह्याची DCC bank, ज्याच्यावर प्रशासक आणण्यातच मीच आणला होता तो, माझीच तक्रार होती, मीच पाठपुरावा केला, कुणीही त्याला रोखू शकलं नाही. आणि गेल्या मला वाटतं 10-12 वर्षापासून त्या बँकेवर आज देखील प्रशासकच आहे. दुसरा मुद्दा, गुन्हा दाखल केल्यामुळं काय होऊ शकतं हे सांगायचं जर झालं तर बीड जिल्ह्यातल्या चंपावती नागरी सहकारी बँक, हिरा नागरी सहकारी बँक आणि काही पतसंस्था यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला होता. आणि तो पुढाकार घेतल्यानंतर सहकारी संस्थेच्या त्या बँकांच्या संचालक मंडळावर गुन्हे दाखल झाले, सगळे कर्मचारी आणि अधिकारी फरार झाले. मग अनुभवातला मुद्दा मी ह्यासाठी सांगतो की गुन्हा दाखल केल्यामुळे काय होऊ शकतं. ते फरार झाले, ते बँकेचे सगळे व्यवहार ठप्प झाले. आज जर आपण परिस्थिती पाहिली तर जी घरघर लागलेली आहे 4 मल्टीस्टेट आपल्या जिल्ह्यातल्या, ज्ञानराधा, माजिजाऊ, साईराम आणि
माजलगावची मराठवाडा क्रेडिट सोसायटी,
नाही ती सोसायटी होती, पण ज्ञानराधा, त्याच्यानंतर माजिजाऊ, साईराम आणि राजस्थानी अशा 4 मल्टीस्टेटला जी घरघर लागलेली आहे.
राजस्थान.
माझं म्हणणं आहे त्याच्यात जे दोषी आहेत चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा, जे खरंच दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाका. परिस्थिती आज अशी होत चाललेली आहे की जर संस्थाच उघडल्या गेल्या नाहीत तर त्या संस्थेतला कारभार बघणार कोण? आज जर परिस्थिती पाहिली तर मी जो मागोवा घेतलेला आहे, साईराम बँकेने जवळपास 70-80 कोटी रुपयाच्या ठेवी हे ज्या वेळेपासून ठेवीदाराचे आंदोलनं किंवा घरघर लागणं किंवा ठेवीदाराचे पैसे न मिळणं हे सुरू झालं त्यावेळेपासून 70-80 कोटी रुपयाच्या ठेवी त्यांनी वाटलेल्या आहेत. जर आपण त्यांना बँका उघडू दिल्या नाही तर त्यांचे सगळे व्यवहार ठप्प होतील. आणि जर मी एक फिर्याद दिली की अमुक अमुक संस्थेत माझे ठेवी आहेत आणि ते संचालक मंडळ कर्मचारी त्याला दोषी आहेत आणि ते फरार झाले तर मी ठेवी मागायचे कुणाला, हा देखील प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे ह्याच्यात दोन पर्याय आहेत. एक तर त्या बँका चालू करून चालू ठेवून तिथले व्यवहार सगळे सुरळीत चालू ठेवून देणं, जे दोषी आहेत त्याची चौकशी दुसरीकडे तात्काळ करणं आणि चौकशी करून महिना दोन महिन्यात जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाका, काय हरकत नाही. पण त्या संस्था जोपर्यंत उघडल्या जात नाही तोपर्यंत ठेवीदाराला ते आपल्या ठेवी कुठं ठेवल्या होत्या हे दारसुद्धा, ते टेबलसुद्धा दिसणं मुश्किल आहे. आज ठेवीदार हतबल झालेले आहेत. मी कायम ठेवीदाराच्या बाजूने उभं राहिलेलो आहे. चंपावती बँक असेल, हिना बँक असेल, DCC bank असेल, अनेक बँकाच्या आंदोलनात सक्रिय सहभाग मी घेतलेला आहे. पण आज माझं देखील मत असं बनत चाललेलं आहे की ह्या बँका जर उघडल्या नाही तर ठेवीदारांच्या ह्यांची भेटी होणार नाही. ह्याच्यातला माझा महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला कदाचित असं वाटेल की मी त्या ठेवीदारांची किंवा म्हणजे ठेवीदारांची बाजू घेत नाही किंवा संस्था चालकाची बाजू घेतो. ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा की जर बँकांचे व्यवहार आपण सुरळीत चालू ठेवले तर थोडाफार का होईना विश्वास वाढतो. आणि माझं सांगण्याचं तात्पर्य ह्याच्यात आहे की कोणतीही बँक अशी नाही की जेवढ्या ठेवी आल्या तेवढं त्यांनी कर्ज द्यावं, त्यांना देखील रेशिओ ठरलेला आहे. आज आपण पाहतो की बँकेत 100-100 200-200 कर्मचारी असतात, 500-500 कर्मचारी असतात मोठ्या बँकात. त्या कर्मचाऱ्यांचा पगाराचा खर्च आहे, मोठे कॉम्प्युटर, सगळ्या ज्या सुविधा आपण पाहतो ST पासूनच्या त्या सगळ्या सुविधा बँकांना द्याव्या लागतात. मोठमोठ्या इमारती बांधाव्या लागतात, त्याचं विद्युत खर्च आहे, सगळं म्हणजे त्यांचं जे गुंतवणूक आहे त्या गुंतवणुकीवर उत्पन्न काढायचं असेल तर हे सगळा भांडवली खर्च त्यांना करावा लागतो आणि लाखो रुपये खर्च दर महिन्याला करावा लागतो. आणि म्हणून ठेवी समजा 100 कोटी जर जमा झाल्या एखाद्या संस्थेमध्ये तर त्यातल्या 70 ते 80 कोटी रुपयाच्या ठेवी कर्ज म्हणून वाटप करण्यासाठी मुभा दिलेली. कोणत्याही बँकेला 20 ते 30% ठेवी तुम्ही दररोजच्या व्यवहारात वापरा असा कायदा सांगतो, रिझर्व्ह बँक सांगते आणि देशातले सगळे नियम तेच सांगतात. आज परिस्थिती थोडी विदारक ह्याच्यासाठी वाटते की कोणताही चेअरमन पुढे येऊन सांगत नाही की आम्ही इतकं कर्ज अशा पद्धतीने वाटलेलं आहे. एक उदाहरण सांगतो, मी जर एखाद्या संस्थेचा ठेवीदार, मी जर एखाद्या संस्थेचा चेअरमन असतो तर ह्याच्यात मी काय केलं असतं, मी एक यादी तयार केली असती की माझ्याकडे 100 कोटीच्या ठेवी आहेत, त्यातल्या शासनाचे निकष हे आहेत, ते सगळे निकषाची यादी दिली असती मी, आणि त्या निकषाच्या यादीप्रमाणे मी 70 ते 80 कोटी रुपये वाटलेले आहेत. त्यांना 5 वर्षाची मुदत आहे त्या कर्जाला, कोणाला 10 वर्षाची, कोणाला 1 वर्षाची, आणि त्यांना ती मुदत ठरवून दिलेली आपण. सगळे ठेवीदार एकत्र आले तर मी काही करू शकत नाही, कारण तुम्ही कायदे बनवलेले की 70 ते 80 ठेवी टक्के ठेवी कर्ज रूपानं द्या त्या बँकेच्या उत्पन्नासाठी, त्या बँकेच्या खर्चासाठी, त्या बँकेच्या विकासासाठी.
त्या बँकेच्या उत्पन्नासाठी.
आज जर आपण पाहिलं तर हजार हजार नाही 5-5 हजार कोटीच्या ठेवीत बँकांमध्ये, आणि त्या ठेवी देत असताना आपण पाहतो 3-3 मजली DCC bank आपली कमी, इतक्या मोठ्या मोठ्या इमारती आहेत, इतके मोठे मोठे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना पगार देखील तसेच आहेत. मग सांगायचं तात्पर्य हे की एकीकडे त्या सहकारी संस्थेचा विकास करत असताना त्याला सगळ्या ज्या सुविधा लागतात, भौतिक सुविधा, त्या सगळ्या सुविधा उभारणं गरजेचं असतं, त्याचे सगळे निकष पाळणं गरजेचं असतं. पण माझं एक मत असं आहे की तुम्ही वाटप केलेलं कर्ज नियमाने जर असेल त्या सगळ्या मल्टीस्टेट बँकांनी सांगावं की आम्ही नियमाने वाटप केलेले आहे आणि जर चुकलेलं असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करा. आणि प्रशासनाला देखील ह्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या सहकार सुधारणा करायची असेल तर प्रशासनाला देखील विनंती नाही तर सूचना आहे माझी की तुम्ही जे झोपा काढता आजपर्यंत सहकारात ते खरे दोषी तुम्ही, की तुम्ही तपासणी करत नाहीत. त्यातले CA झोपा काढतात का, की जर होतच नाहीत नियमाने कामं तर CA झोपा काढतात का? मी DCC बँकेत CA ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला लावले होते. मग हे सहकारातले अधिकारी जे तपासण्या करतात किंवा अजून वरिष्ठ अधिकारी आहेत, मग फक्त महाराष्ट्रात म्हणजे मल्टीस्टेट पुरतंच नाही तर राज्यातल्या बँका देखील अडचणी येतात. मग राज्यातले अधिकारी झोपा काढतात काय, राज्यातले मंत्री काय करतात? तसंच केंद्रातल्या मंत्र्यांनी देखील ह्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी व्यवस्थित पद्धतीने वागायला पाहिजे. फक्त ठेवीदारांना मी एक महत्त्वाचा मुद्दा सांगेन की कर्ज वाटप आणि ठेवीचा रेशिओ जिथं ओलांडला गेला किंवा कर्ज वाटप जिथं चुकीचं झालं त्या प्रकारची प्रकरणं शोधले पाहिजेत आणि त्या लोकांना तुम्ही जेलमध्ये घातलं पाहिजे, तर तुमच्या ठेवी मिळायला लवकर मदत होईल.
साहेब, अजून एक मुद्दा आहे की जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जे जिल्हाधिकारी काम पाहतात, तर जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका या संदर्भात काय आहे आणि या जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्या संदर्भात काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
तसं पाहिलं तर मल्टीस्टेट बँका आणि सहकारी बँका ह्याच्यावर जिल्हाधिकाऱ्यांचं तसं नियंत्रण नाही. पण ज्या सहकारी संस्थांच्या बैठका होतात जिल्हाधिकारी कार्यालयात, ते जिल्हाधिकारी म्हणजे जिल्ह्याचा म्हणजे जिल्हा, त्याला कायद्यानं जिल्ह्याचं शासन म्हणलेले, त्याच्यामुळे जिल्हाधिकारी कुठेही हस्तक्षेप करू शकतो.
प्रशासकीय
त्याच्यामुळे जिल्हाधिकारी आपल्याकडे कमकुवत पडतात का हा देखील प्रश्न निर्माण होतो आहे. एकाच ठिकाणी नाही तर बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की लोक तक्रारी घेतल्या जात नाहीत. पोलीस देखील काय करते नेमकं? बरं, पोलिसांना ज्याची चौकशी करण्याचे अधिकार आहेत, ज्याची चौकशी पोलिसांपर्यंत गेलेली त्याच्यात पोलीस काय करते? आज आपण पाहतो की 1 कोटी रुपये जर एका संस्थेत गुन्हे दाखल होऊ नाहीत म्हणून जर PI घेतोय आणि तो अँटी करप्शनमध्ये पकडला जातोय आणि तरी देखील SP बोलत नाहीत की ह्याच्यावर आम्ही कारवाई करू किंवा अजून काय करू, तर हे सुद्धा कुठंतरी चुकायला लागले प्रशासन. आणि प्रशासन असं बाहुलं जर बनून राहिलं तर काय होणार नाही. ठेवीदारांच्या बाजूने प्रशासनानं उभं तर राहायलाच पाहिजे, कायद्याच्या बाजूनेच उभं राहायला पाहिजे. त्याच्यामुळे कोण दोषी आहे हे शोधण्याचा प्रशासनाने देखील प्रयत्न करायला पाहिजे. ठेवीदारांना मी एक विनंती करेन की बँका जर उघडल्या तर तुम्हाला ते जिथं तुम्ही ठेवी ठेवले होते ती दिसेल. आणि दुसरी विनंती ठेवीदारांना अशी की लहान ठेवीदाराच्या खरंच कष्टाच्या ज्या ठेवी आहेत, मोठ्या ठेवीदारांचे देखील कष्टाचे आहेत, पण तो मोठे ठेवीदार मागायला येत नाही. तुम्ही जर लहान ठेवीदारांनी जर थोडा दम काढला तर आपल्याला तुमच्या ठेवी प्राधान्याने कशा देता येईल ह्यासाठी प्रयत्न करता येतील. आणि मग मोठे ठेवीदार कमी पैसे जरी त्यांचे तात्पुरते दिले तरी देखील ते शांत राहतात आणि मग बँकेचे व्यवहार सुरू झाल्यानंतर मोठ्यांच्या ठेवी देखील हळूहळू निघतील. पण ज्याच्या 5 कोटी, 10 कोटी, 15 कोटीपर्यंतच्या ठेवी त्या देण्यासाठी बँकांनी देखील, मल्टीस्टेट बँकांनी देखील प्रयत्न करावे. ह्याच्यासाठी देखील ठेवीदारांना संयमानं बोलता येईल. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने जर ठेवीदार गेले तर गरीब ठेवीदार, कमी पैसे ठेवीदार जे आहेत ते मोठ्या संख्येनं रिकामे होतील आणि मोठ्या ठेवीदारांना हळूहळू पैसे दिले तर ते घेतील.
साहेब, याच्यातून एकच जो विषय मिळतोय की ठेवीदारांचा संयम, परंतु काय झालं की परिस्थिती अशी विचित्र झालेली की जे मध्यस्थ आहे किंवा जे काही आपल्या पद्धतीनं सामाजिक परिस्थितीमध्ये याचा आपल्या प्रसिद्धीसाठी वापर करू पाहत आहे त्या लोकांनीच थोडासा याला थोडीशी उचल दिली असं का वाटतंय का तुम्हाला?
नाही, कसं आहे ते सुरुवातीला ज्या वेळेला आंदोलन होतात त्यावेळेला खरी परिस्थिती जर पाहिली तर ठेवीदारांचा मोठ्या प्रमाणात उद्रेक असतो. पण ते ठेवीदारांनी देखील कुठेतरी संयम घ्यावा. आणि मी बँकाच्या बाजून तर निश्चितच नाही, कारण माझा आजपर्यंत इतिहास बघितला तर मी काय काय केलेलं आहे ह्याचा इतिहास मोठा आहे. मी ठेवीदाराच्या बाजूने ह्यासाठी लहान ठेवीदाराच्या बाजूने बोलेन की लहान ठेवीदार खरं तिथले लवकर त्यांच्या ठेवी मिळणं गरजेचं आहे.
या सगळ्या गोष्टीचं समीकरण फिरताना या सगळ्या विषयांची जी एक उकल होण्यासाठी की तुम्हाला असं वाटतंय की सामाजिक परिस्थितीमध्ये गुन्हे दाखल झाले नाही पाहिजे, त्याच्यावर बँका उघडल्या पाहिजेत, पण या संदर्भातून जिल्हाधिकारी आणि SP साहेबांच्या माध्यमातून जर एखादी SIT किंवा एखादा शिष्टमंडळ याच्यावर तज्ज्ञ लोकांचं बसवलं तर याच्या माध्यमातून सर्वसामान्य ठेवीदारांचं आणि या चेअरमनचं काय नेमकं सुवर्णमध्य निघू शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, जिल्हाधिकारी आणि SP हे स्वतःच्या कार्यकक्षेमध्ये SIT नेमू शकत नाही. एका दृष्टीने ते कमी पडलेले आहेत की हे सगळं चाललेलं असताना तुम्ही वरिष्ठांना ते कळवायला पाहिजे होतं आणि वरिष्ठ पातळीवरून तिथं SIT म्हणा किंवा चौकशी अधिकारी हे तात्काळ नेमण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे होते, तुम्ही तसे प्रस्ताव द्यायला पाहिजे होते आणि तुम्ही तिथं पाठपुरावा करायला पाहिजे होता. पण अशा प्रकारचा पाठपुरावा कुठं झालेला नाही. DCC बँकेत मी स्वतः पाठपुरावा केला होता बीडपासून मंत्रालयापर्यंत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी काय काय घडलं, आज जर आपण तिथली परिस्थिती पाहिली तर माझ्या माहितीप्रमाणे 680 संचालक आहेत वेगवेगळे की त्यांच्या मालमत्तेवर टाच आलेली. ह्याच्यात देखील तसं करण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न करायला पाहिजे, पण प्रशासन पुढे येत नाही. आणि वेगवेगळ्या बातम्या जरी आलेल्या पाहिल्या आपण तर त्या बातम्या विसंगत चालल्यात, त्याच्यामुळे ठेवीदारांचा उद्रेक वाढलेला आहे.
तर या सगळ्या गोष्टीचा एकच मतितार्थ निघतो की ठेवीदारांनी आता संयम बाळगला पाहिजे, चेअरमननी सुद्धा समोर येऊन आपली परिस्थिती, सत्य परिस्थिती मांडली पाहिजे आणि सामाजिक भूमिकेमध्ये जे जिल्ह्याचं किंवा महाराष्ट्राचं आर्थिक चक्र अशा परिस्थितीत अडकलेलं आहे ते अडकण्यासाठी, ते मोकळं करण्यासाठी या दोघांचा समन्वय करून सामाजिक परिस्थिती निवळता आली पाहिजे. हीच याच म्हणण्याचा या विषयातून आपल्याला विषय मिळतो. आणि सामाजिक प्रश्नांना जर खऱ्या अर्थाने तुम्हाला उत्तरित करायचं असेल, या माध्यमातून जर प्रश्न निवडायचे असतील किंवा उत्तरं याच्यातली शोधायची असेल तर त्या परिस्थितीला समांतर येणं गरजेचं आहे. आणि जेव्हा समांतर परिस्थिती येईल तेव्हाच सामाजिक प्रश्न आणि अशा आर्थिक तिढे सुटतील. साहेबांनी आज आपला अमूल्य वेळ दिला आणि सामाजिक प्रश्नांना जी जी वाचा फोडण्याची जी त्यांच्यातली जी कला आहे, की जी धमक आहे, ती सामाजिक रोखठोक बोलण्याची जी एक कला आहे, त्या रोखठोक बोलण्याच्या संदर्भातूनच आज हा मंथन हा विषय निवडला होता. आपण सर्वांनी या गोष्टीला साहेबांनी एवढा वेळ दिला त्याबद्दल साहेबांचे आभार.
धन्यवाद.
नमस्कार.
मंथनचे सुद्धा आभार.